ऐन सणासुदीच्या काळामध्ये मात्र पुन्हा एकदा पावसाने युटर्न घेतला आहे. ते म्हणजे देशभरात थंडीचा कडाका वाढत असताना हवामान विभागाने पुन्हा एकदा युटर्न घेतला असून अनेक राज्यामध्ये ढगाळ वातावरण तयार झालं असून अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहेत. मागील आठवड्यात देखील अनेक भागात अवकाळी पावसाच्या सरी कोसळल्या होत्या. आता पुन्हा एकदा अवकाळीचे संकट आल्याने चिंता वाढली आहे, कारण की ऐन संक्रांतीच्या दिवशीच भारतीय हवामान विभागाने देशातील राज्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. तर काही भागामध्ये बर्फवृष्टीची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. वेस्टर्न डिस्टर्बन्सच्या प्रभावामुळे पुढील 48 तासामध्ये जम्मू काश्मीर, लडाख, बलुचिस्तान, मुझराबाद जोरदार पाऊस होईल असं IMDकडून सांगण्यात आलं आहे. तर याशिवाय जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशामध्ये बर्फवृष्टी देखील होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.